मगाशी ना मोठी मोठी वांगी, मोठी मोठी भेंडी बघून गेली होती, तर ती काढून घ्यायला सांगितली यांना, कारण की आम्हाला मार्केटमध्ये जायचं आहे ना, त्यामुळे काढलेली बरी, नाहीतर मग माकडं आहेतच. कारण बघितली सकाळी, चांगली झाली आहेत मोठी भाजी करण्यासारखी है ना.
हो.
हे बघा.
झालेच मोठी झाली, पण रिटर्न येईपर्यंत खातील की ते गॅरंटी.
हो तेच ना, येईपर्यंत राहणार नाहीत. त्यांना का एकदा तोंडाला लागलं तर खातील. आणि खाताना मेन म्हणजे कसं, जे वस्तू आहे ती खाणार नाही, सगळं हे करून जाणार, काय मग नुकसान करून जाणार.
तोडून तोडफोड करणार झाडांची माती.
हां, वाट लागून जाणार. आतमध्ये आतमध्ये आहेत हा मोठी. ह्याला अजून आम्हाला पुरण भरायचं आहे, म्हणजे खत घालायचं आहे, शेणखत. तर <laughs> सगळं करायचं आहे, पण वेळ नाही मिळत आहे. हां, वेळ नाही मिळत म्हणजे काय ना काय काय ना काय एक एक कामं असतातच.
हम्म.
हे बघा इकडं आहेत बघा मोठी. थोडीफार वांगी असतील तर काल तशी काढलीत वांगी 2 किलो, पण थोडीफार असतील तर काढून घेऊया ती पण.
अचानक पटकन आलीत ना भेंडी आणि गवारी पण आहे तिथे. हे बघा, गवारी एका रोपाला भरपूर लागतात वाटतं ना, घडानी येतात.
भरपूर अशी घरं आहेत.
हा हे बघ गवारी, गवारी खात नाहीत माकडं, त्यांना आवडत नाहीत वाटतं ती. आहेत अजून, काढा तुम्ही शोधून शोधून एक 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 झाड बघा. जसं जसं वरती वाढत जाणार ना, उंच होत जाणार, तशी तशी भेंडी लागत जाणार. ह्याचं काय अजून माहिती नाही. हे पण तसंच असते गवारी.
काय? हा, गवार पण
ह्या भेंडीवरती ना, भेंडीच्या रोपांवरती असं काय ओढणी वगैरे टाकून गेली तर आपण, म्हणजे आपण जाऊन येईपर्यंत.
त्याच्यावर कशी ओढणी
हो हे बघा, हा एवढा जो भेंडीचा पोषण आहे ना, त्याच्यावरती टाकूया म्हटलं. त्यांना दिसता कामा नये, दिसली की संपलं. <laughs> वांगी काल तशी काढली आहेत, छोटी छोटी आहेत, पण ती छोटी पण ठेवत नाहीत, सगळं खातात. दोन वेळेला आपलं दोन वेळेला खाऊन गेलेत ना वांगी,
हा, थोडीशी वांगी खाऊन गेले तर काय नाही, ते सगळ्या फांद्या पण तोडतात.
फांद्या पण मोडून ठेवतात, असं आहे त्यांचं. कारली तर भरपूरच लागलेत. कारली पण का कारली काय खाऊन जात नाहीत ती. हे बघा कारली मस्त मस्त चालली ती एकदम. दोन वेळेला आम्ही कारल्याची भाजी खाल्ली, एक दोनदा फ्राय पण केली. ह्या बिया काय आम्ही आणून लावल्या नव्हत्या, ज्या आपल्या पावसाळ्यामध्ये लावलेली कारली ना, त्याच्या बिया इथे तिथे पडल्या होत्या पिकलेल्या, तर त्याच आपणच रुजून आलेत. कारण पावसाळ्यात आम्हाला काय कारली मिळालीच नाही, म्हणजे व्यवस्थित मनासारखी झालीच नाही, ती खराब होत होती जास्त पावसामुळे. आहेत का वांगी? वांगी आहेत म्हणजे भरपूर आहेत, पण काढण्यासारखी जास्त नाही आहेत.
वांग्यांना पाणी भरपूर असेल ते दर 2-3 दिवसांनी तुला भेटणार, दोन दोन एक एक दोन दोन किलो.
हां, पाणी भरपूर पाहिजे. म्हणजे हे जे आहे ना पूर्ण, ते असं पूर्ण ओलं ओलं पाहिजे वाफा. पण काय आहे ना, पाणी आमच्याकडे कमी आहे, त्यामुळे आपल्याला ना एक कमेंट पण आलेली की तुमचे वाफे आहेत ना भाजीचे, ते उन्हाळी दिसत नाही म्हणून.
उन्हाळी दिसत नाही म्हणजे?
कारण म्हणजे त्यांचं म्हणणं की उन्हाळी वाफे हे असे पाहिजे ना, म्हणजे पाणी साठवून ठेवण्यासारखे असं. पण काय आता पाणीच आमच्याकडे कमी आहे तर असं करून काय उपयोग आहे.
हा, अशी बोलतात.
म्हणजे असे खोल पाहिजे असं त्या म्हणतात, म्हणजे त्यांच्याकडे असे तयार करत असतील असं, त्यांचं पण बरोबर आहे. पण आमच्याकडे पाण्याची टंचाई आहे <laughs> आणि आता पुढे पुढे तर अजून कमी असेल, म्हणून तर आम्ही इकडची भाजीचे वाफे कमी करतोय त्यासाठी, नाहीतर कशाला केले असते कमी, म्हणून तिकडेच करणार, तेवढे बस झाले. कारली पण काढून घेत आहेत.
आम्हाला जर मार्केटमध्ये जायचं असेल ना तर कसं आमचं ना 2-3 तास जातात ना बाहेर तिकडे गेल्यावरती, म्हणून आम्ही ना इथे सर्व जे काय असेल काढण्यासारखं ते सर्व काढून जातो, कारण तेवढंच आपल्या तोंडात जाईल.
ते परत रिटर्न येईपर्यंत असेल की नाही त्याची गॅरंटी नाही.
<laughs> रिटर्न येईपर्यंत असेल त्याची गॅरंटी नाही. ह्या केळीच्या घडाला पण लावायला लागेल काहीतरी आपल्याला, आहे ना.
हां हां, ते आहे माझ्या डोक्यामध्ये.
इकडे पण आम्ही कारल्याची वेलच लावली आहे, म्हणजे आपणच आली होती इकडे सगळीकडे, इथे एक होती, इथे एक होती, असं ना मध्ये मध्ये होती, तर त्या सगळ्या एकत्र काढल्या आणि एकच असा गोल वाप्यामध्ये केलं आहे. हे सगळीकडे पसारा नको, तर सुटसुटीतपणा बरं वाटतं आम्हाला. काढल्या कुठे?
काढू काही जरा मीडियम आहे.
ती मधली काढा, ही एकदम बारकी नको.
बारकी नाही.
हां काढा मधली, हे बघा इथे मध्ये माझ्या हात आहे इथे. एवढी अपेक्षा नव्हती ना येतील अशी, <laughs> अजून पण येत आहेत छोटी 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 छोटी.
हो, चांगली आहे.
कारली आमच्याकडे संपतात भाजी, कारण हल्ली मी काय करते फ्रायच करते, म्हणजे मच्छी करतो फ्राय तशी, तर ती मला आवडतात आणि ह्यांना काय कशी पण आवडते. एवढं सगळं मिक्स काढले. सुयोगना सांगितलं आहे ना चिक्कू काढा म्हणून, कारण तिथे ना एक चिक्कू मोठा झाला आहे आत्ता आत्ता, म्हणजे एक दोनदा लागून गेलेली 4-4 असे चिक्कू, आत्ता एवढे नाही लागलेत पण येतील ना.
नाही, आता येतील हे बघ. बरोबर. येणार ते.
हेच ना, हेच चिक्कू होतात ना.
हां, येणार ते आता. हा काढतो आता मोठा झाला.
कळीसारखं दिसतंय ते. हा बघ केवढा मोठा काढला. थांबा हे अंगावर टाका.
ठीक पडेल.
एवढा मोठा चिक्कू घालला. अजून एक आहे, छोटे आहेत का ते? पटकन दिसत नाही ते आतपर्यंत. हा काय झाडावर पण पिकतात ते, पण कसं पक्षी ठेवतील, पक्षी नाही ठेवत, पक्षी खातात. आज आहे रविवार, तर रविवारचा आठवडा बाजार असतो आणि कुठे जातो ते तुम्हाला माहितीच आहे, पण जे आपले नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहीत नसेल तर आम्ही देवरुखला जातो. 15 दिवसातून एकदा किंवा महिन्यातून एकदा अशी फेरी असते, म्हणजे एकदा गेलं की जे आपल्याला गरजेच्या वस्तू आहेत त्या आणता येतात, सारखं सारखं जायची गरज नाही. पेट्रोल पण भरून येतो त्यावेळेतच 15 दिवसातून एकदा. आणि गुरं पण आपली वाड्यामध्ये आली आहेत, कारण आता भरपूर ऊन आहे, त्यामुळे आम्ही गेलो तर 2-3 तास आमची बाहेर जाणार, त्याच्या अगोदर गुरं आपली वाड्यात असलेली बरी. कोंबड्या पण पिंजऱ्यामध्ये झाकल्या आहेत, कारण आता मुंगूस येतात, त्यामुळे कोंबड्यांनासुद्धा झाकून जातो. मग सगळी आवरली आहेत. सकाळी तुम्ही बघितलातच की भेंडी वांगी पण काढली आहेत, कारण की ती पण ठेवण्याची काय म्हणता नाही आहे, माकडं येणार, त्यामुळे थोडी थोडी भाजी ती पण काढून घेतली. आता चहा घेणार आणि निघणार. चला पुढे जाऊन गेट उघडायचं काम.
एरवी एकटे जातात तेव्हा गेट उघडतात स्वतःच, पण आता मी जाते सोबत म्हटल्यानंतर मुद्दामून कशाला गाडीवरून उतरायला लावायचं, तर गाडी ना आम्ही इथे ठेवतो छताखाली.
ओपन करतो.
डिकी उघडा, हे नका, हे नाही टाकत आहे. सुयोग टोमॅटो निवडून घेत आहे. अर्धा किलो बस झालं.
इकडे पूर्ण हा फिश मार्केट आहे. ओली मच्छी, सुकी मच्छी पूर्ण मिळते इकडे.
पण आम्ही फिश मार्केटमध्ये जाणार नाही आहे, कारण आता महाशिवरात्रीचे उत्सव चालू आहेत ना आसपास.
हो, महाशिवरात्रीचे उत्सव चालू झाले, त्याच्यामुळे आम्ही मच्छी खात नाही.
चला आता घेऊन झालं की
आणि इकडे रस्त्यावरती पूर्ण सुकी मच्छी.
ते बळे आहेत, बळे. पाणी बॉटल आणायला विसरलो, म्हणजे बाहेर काढून ठेवली पण ती पायरीवरच ठेवलात ना तुम्ही.
हो.
आणि आता इथे बाहेर पाणी घ्यायला लागले आम्हाला. तशा काय दुधासाठी बॉटल यूज होतात, वेस्ट जात नाही काय. जरा बाजारपेठेत जाऊया देवरुखच्या. आणि ही देवरुखचं भाजी मार्केट आणि मच्छी मार्केट जे आठवड्यातून एकदाच भरतं. आणि बाजारपेठेत काम आहे म्हणजे काकडीचं वगैरे बियाणं घ्यायचं है ना, बाकी काय एवढं काम नाही आहे. टेलरकडे पण काम होतं पण ते काय झालं नाही. इकडे अशा ना गाड्या पार्किंग करतात, टू व्हीलर.
Pradnya इकडे अपर्णा पार्लरमध्ये गेले, तोपर्यंत मी इकडे सावलीमध्ये जरा उभा आहे, कारण खूप प्रमाणात ऊन लागते. आणि आता वाजलेत पण 1:15. टेलरचं काम होतं ते पण काय झालं नाही, कारण टेलरचं बंद होतं. प्रज्ञा आले पार्लरमधून, आता आम्ही जाणार डायरेक्ट घरी. झालं झालं.
घरी यायला ना आम्हाला 2:45 झाले. त्यानंतर असंच थोडा वेळ पडले होते, कारण ऊन एवढं होतं ना की सगळे डोळे वगैरे ना नुसते झोंबत होते. आणि सुयोग गेलेत दूध घेऊन डेअरीमध्ये. मला आता भाजीला पाणी शिपायचं आहे. कोंबड्यांना जे दुपारी पिंजऱ्यात टाकलं होतं ना ते बाहेर काही सोडलेलं नाही आहे, आतमध्येच त्यांना दाणे वगैरे टाकलेत, कारण आता त्यांना सोडलं ना उशिरा किंवा पटकन येणार नाहीत आतमध्ये ते. फक्त एकच कोंबडी आपली वाड्यामध्ये होती. वाड्याचा दरवाजा उघडल्या उघडल्या ती काय बाहेरच आली. ती एकटीच बाहेर आहे, पण ती काळोख झाला की येईल आतमध्ये. बघा कशी चालली भाजीमध्ये. धावते. इकडे बगळा रोज असतो. रात्रीच्या जेवणासाठी ना सुरण फ्राय केलंय. मार्केटमधून ना सुरण घेऊन आली, कारण त्या सुरणाची ना एवढी चव लागली ना आम्हाला दोघांना पण, मस्तच होता अगदी गावठी सुरण. तर पुन्हा त्या काकींकडे गेली आणि घेऊन आली आज येताना सुरणाची कापं केले. तसं सकाळी सगळं जेवण करून गेले होते, पण आम्ही दुपारी ना मसाला डोसा बाहेर खाल्ला. खूप दिवसानंतर, म्हणजे गावी आल्यापासून तरी पहिल्यांदाच खाल्ला आहे ना. तसा घरात बनवून खाल्ला आहे, पण बाहेर आम्ही पहिल्यांदा खाल्ला आहे असा. तर छान होता टेस्ट ते पण. तर आता जेवायला बसतो, या तुम्ही पण आमच्यासोबत जेवायला. व्हिडिओ पण मी आता इथेच एंड करते. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत bye, good night, take care.